चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या कर्मवीर पुरस्कारासह विविध स्पर्धा पुरस्कार वितरण आणि सन्मान कार्यक्रम येत्या 6 ऑगस्टला प्रियदर्शिनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. राज्यसभेचे सदस्य आणि शिवसेनेच्या सामना या लोकप्रिय दैनिकाचे कार्यकारी संपादक संजय राऊत हे या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि प्रमुख मार्गदर्शक असणार आहेत. तसंच पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार हे या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार असून मंचावर आमदार बाळू धानोरकर, दैनिक लोकसत्ताच्या नागपूर आवृत्तीचे प्रमुख देवेंद्र गावंडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. या कार्यक्रमात संजय राऊत आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते दैनिक ज्येष्ठ पत्रकार मोहन रायपुरे यांना यंदाचा कर्मवीर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येईल. यासोबतच शुभवार्ता, मानवी स्वारस्य, अभिरुची, ग्रामीण वार्ता, वृत्तछायाचित्र आणि गतवर्षीपासून सुरू झालेल्या उत्कृष्ट टीव्ही वृत्तांकन पुरस्काराचं वितरण देखील या मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. 6 ऑगस्टला सकाळी 11 वाजेपासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार असून जिल्हाभरातील पत्रकार बांधवांसह गणमान्य नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघानं केलं आहे.